नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक सुंदर असा अनुभव आपण बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येकाच्या डोळ्यातून नकळतपणे पाणी गळणार आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा अनुभव प्रत्येकाने बघावा. चला तर मग आपण ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मला मायन बापन आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. या वाक्यांची प्रचिती देणारा आजचा माझा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेत येणं हे खूप सोपं असतं, पण स्वामींच्या चरणी रुजू राहणं आणि स्वामींवरती अखंड विश्वास ठेवणं हे खूप कठीण असतं. कारण स्वामी जीवनामध्ये असे काही प्रसंग आणतात की त्यावेळेस असं वाटतं की कोणी या जगात नाही, स्वामी देखील नाही. पण तो खरा परीक्षेचा काळ असतो. त्यात जर आपण पास झालो ना तर स्वामी जे नशिबात नाही ते देखील देतात. कारण स्वामी भक्तांची परीक्षा नक्की बघतात आणि माझ्यावरती याचा किती विश्वास आहे, कुठ याला हे जर संकट दिलं तर हा डगमगतो का हे स्वामी बघत असतात. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं. स्वामी भक्तांनो, आज जो कोणी स्वामींच्या चरणी येतो तो प्रत्येकजण आपलं दुःख घेऊन येत असतो. जो कोणी आनंदात आहे तो स्वामींकडे बघत सुद्धा नाही. पण खूप दुःख असल्यानंतर त्या दुःखातून काहीतरी मार्ग मिळावा, आपण देखील सुखी हो या हेतूने प्रत्येकजण आज स्वामींना शरण जात आहे. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. मी खूप दुःखात होते, खूप अडचणीत होते. असं वाटत होतं की आज कोणीही नाही, कुणाचाही आधार नाही, या जगात माझं कोणीच नाही, असा क्षण माझ्या आयुष्यात आला होता. त्या क्षणी मला स्वामी महाराज भेटले आणि मी स्वामी सेवा करू लागले. पण स्वामी सेवा करून देखील काहीही मिळत नव्हतं, काहीही होत नव्हतं, आणखी समस्याही वाढत होत्या. पण एक आहे, जो काही संकट येत होतं त्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद स्वामी महाराज मात्र देत होते. माझ्या आयुष्यात तर मला लिहिता वाचता देखील येत नव्हतं. मला स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा होती. माझा जो जुने सेवेकरी आहे, मी मठात गेल्यानंतर मला सांगायचे की तुम्ही ह्या प्रश्ना या प्रश्नावरती ही सेवा करा, अशी सेवा करा. पण वाचता येत नसल्यामुळे काय सेवा करावी हेच कळत नसायचं. नामस्मरण तर चालूच असायचं, पण प्रश्नही सुटले पाहिजे होते. प्रश्न तर खूप भयानक होते, खूप दुःख होतं, कारण सर्व बाजूनी वेदना होत्या. कारण जे लोक होते ते खूप त्रास देत होते आणि त्या त्रासातून मला बाहेर पडायचं होतं. त्यामुळे मग मी म्हटलं की काही हो, आता मलाही स्वामींची सेवा करायची. ज्याप्रमाणे गुरुचरित्रात स्वामींनी त्यांना ज्या त्या भक्ताला वाचता येत नव्हतं त्याच्या याच्यावरती जिभेवरती विभूती ठेवून त्याला खूप ज्ञानी बनवलं. तसंच मलाही वाटलं की असं माझ्या बाबतीत देखील घडेल आणि स्वामी हा चमत्कार करतील, फक्त मला प्रयत्नाची गरज आहे असा मी विचार केला. आणि स्वामी भक्तांनो, खरंच मी प्रयत्न करायला लागले. आणि स्वामी म्हणतात ना, तुम्ही जर माझ्याकडे दोन पावले चालत आला तर मी तुमच्याकडे दहा पावले चालत येतो. हे देखील मी ऐकलं होतं आणि खरंच तसंच घडलं. मी खूप प्रयत्न करायची स्वामीचरित्र वाचण्याचा. एक एक शब्द मी स्वामींचा वाचत असायची. असं स्वामीचरित्रात एक एक मात्रा कान्हा वेलांटी असं म्हणून मी वाचायची आणि मला एक अध्याय वाचायला सलग तीन तास लागायचे. पण मी माझे प्रयत्न सोडले नाही आणि हळूहळू बघता बघता खरंच स्वामीचरित्र माझ्या मुखातून येऊ लागलं आणि कसे मी तीन अध्याय वाचू लागले हे मलाही माहीत नाही. आज स्वामी कृपेने कुठलाही ग्रंथ मी वाचू शकते, कुठलीही सेवा मी करू स शकते. स्वामींनी इतकं मला प्रबळ बनवलं आहे की मी आज स्वामींच्या मूर्तीवर देखील पुरुषसूक्त श्रीसूक्ताचा अभिषेक करू शकते. हे फक्त अशक्य गोष्टी स्वामीच शक्य करू शकतात. असे मग हळूहळू अनुभव येऊ लागले आणि स्वामी सेवेचा ध्यास लागला. स्वामींचा नामाची ओढ लागली. स्वामी जिथे पाहावे तिथे स्वामीच दिसू लागले. कुणाची निंदास्तुती करण्याची इच्छाच होत नव्हती. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढाच मंत्र मी जपत होती. आणि खरंच स्वामींनी देखील त्याची मला प्रचिती दिली. मी खूप आजारी पडली. आजारी पडल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की ॲडमिट व्हावं लागेल. आता माझ्याकडे एवढे पैसेही नव्हते. मग मी काय केलं की माझ्या मुलीला म्हटलं की काहीतरी कर. मुलीने महाराजांना संकल्प केला की स्वामी, रिपोर्ट आता नॉर्मल येऊ द्या, ॲडमिटची वेळ येऊ देऊ नका. गुरुचरित्र पारायण मी आईला घेऊन करेल, आईला ऐकायला लावेल असं आई मुलगी म्हटली. आणि खरंच त्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टर अचानक म्हटले की रिपोर्ट नॉर्मल आहे, सर्व काही व्यवस्थित झालं. मग मुलीने गुरुचरित्र पारायण करायचं ठरवलं, पण घरी खूप होणार नाही व्यवस्थित म्हणून मुलगी म्हणे आपण मठातच जाऊया. मठात जाण्याची देखील ताकद माझ्यामध्ये नव्हती, पण आम्ही दुपारी आवरलं की मठामध्ये जाऊ लागलो आणि मुलगी वाचन करायची आणि मी श्रवण करायची. मग आम्ही दुपारी वा गेल्यानंतर चार वाजता घरी यायचो. असा आमचा दिनक्रम चालायचा. मी एकटीच मठात जायची आणि स्वामींपुढे प्रचंड रडायची, खूप रडायची. ज्या ज्या वेदना आहे, जे जे दुःख आहे ते सर्व काही स्वामींना मी सांगत असायची, कारण माझं अंतःकरण हे खूप दुखावलेलं होतं आणि मी ती तिथे मोकळं केल्यानंतर मला हे बरं वाटायचं. मग असेच दिवस सुरू झाले. त्यानंतर मुलीचे लग्न झाले. स्वामी भक्तांनो, मला एकच मुलगी आहे.
मुलीचे लग्न झाल्यानंतर आता मी पूर्ण एकटी पडली होती आणि जे काही होतं, जे काही माझ्याजवळ होतं ते आता सर्वस्व गेलं होतं. कारण माझी मुलगी ही खूप सेवा करत होती. आता घरामध्ये एवढी सेवा कोण करणार? मला तर खूप वाचता येत नव्हतं, पण स्वामींनी जसं जमेल तशी मी सेवाही करू लागली. घरामध्ये प्रचंड अंधार झाल्यासारखाच वाटत होता, पण स्वामींना विनंती करायची की स्वामी तुम्ही माझ्याकडून करून घ्या. मग असं करता करता खूप संकट आली. त्या संकटांमध्ये स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप तारलं आहे. माझ्या ज्या गायी आहे त्या देखील स्वामींनी वाचवल्या आहे, कारण जे फवाऱ्याचे गवत आहे ते मी त्यांना खाऊ घातले होते. खाऊ घातल्यानंतर मी फक्त स्वामींचा धावा करत होती की स्वामी वाचवा, काहीतरी करा, असा प्रसंग आमच्यावरती येऊ देऊ नका, कारण एवढं मोठं दुःख सोसायची ताकद आता माझ्यावरती नाही. आणि मग मी त्यांना तारक मंत्राची विभूती, स्वामींची विभूती हे सर्व पाजलं आणि खरंच आश्चर्य, माझ्या गायींना काही एक झालं नाही. त्यानंतर आता असेच दिवस चालू होते. त्यानंतर मग खूप सारे अनुभव आणखी देखील मला स्वामी कृपेने आले. पण आत्ता जो मला स्वामींचा अनुभव आला आहे तो खरंच खूप अगाध आहे. मी स्वामींकडे काही एक मागत नाही. स्वामींना मी कधीच म्हणत नाही की मला हे द्या ते द्या. स्वामींना एकच मागत असते की मला फक्त तुमच्या चरणापासून लांब जाऊ देऊ नका, तुमच्या चरणाची अखंड माझ्याकडून सेवा करून घ्या. जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्यापर्यंत मला पोचवा, त्या सर्वांना सुखी करवा, कारण कुणाचंही दुःख मला बघवतच नाही. जो कोणी दुःखात आहे तो सुखी व्हावा एवढीच माझ्या मनामध्ये अपेक्षा असते आणि स्वामींना देखील अशीच विनंती मी रोज करत असते. स्वामींना आता काही मागत नाही, त्यामुळे निस्वार्थ भावनेने मी स्वामींची सेवाही करत असते. मी आज आता रोज स्वामीचरित्र, अकरा माळी जप, तारक मंत्र, दुर्गा सप्तशती म्हणजे जसा वार असेल तशी मी सेवा ही करत असते. आणि असंच आता पौर्णिमे दिवशी काय झालं, कोजागिरी पौर्णिमा होतं. गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे सेवा करायची होती. मी शेतामध्ये गेली होती. शेतात गेल्यानंतर कापसाची वेचणी चालू होती, त्यामुळे सकाळपासून शेतात घरचं आवरून शेतात गेल्यामुळे खूप दमली होती, पण मला ही सेवा ही करायचीच होती. मग मी खूप उत्साहा उत्साहाने ही सेवा करू लागली. रात्री बारा वाजता मी खूप म्हणजे खूप मनापासून स्वामींची ही सेवा करू लागली. पूजा वगैरे मांडली आणि सेवा सुरू केली. आता सेवा वगैरे झाली त्यावेळेस जो प्रसादाचा नैवेद्य आहे, कोजागिरी पौर्णिमेचं जे दूध आळवलेलं असतं ते दूध मी प्रसाद म्हणून ठेवला होता. त्या क्षणी बारा ते साडेबारा या दरम्यानमध्ये एक पांढरा शुभ्र श्वान माझ्या दारामध्ये घरात आला. घरात आल्याबरोबर मला असं प्रचंड वेगळंच वाटत होतं, कारण माझी सेवा ही खूप अंतःकरणापासून खूप मनापासून चालू होती.
या श्वानाला मी कधीच बघितलं नाही, हा कसा आला घरामध्ये. तो आला आणि डायरेक्ट घरामध्ये येऊन बसला, दोन पाय पुढे केले. त्यावेळेस मला वाटलं की नाही, हे प्रत्यक्षात स्वामी महाराज आले आहे असं मला वाटलं. आणि मग मी काय केलं की एका ताटामध्ये एक ते पोळी आणि जो नैवेद्यासाठी दूध बनवलं होतं ते दूध ते त्याला दिलं आणि त्याने ते खाल्लं आणि खाल्ल्यानंतर तो निघून गेला. त्या दिवशी घरात खूप प्रसन्न वाटत होतं. त्याने घरातील सर्व काही बघितलं, सर्वकडे दृष्टी तो फिरवत होता. असं वाटत होतं की स्वामीच काय बसले आहे आणि ते माझ्या घरात बघत आहे. मी त्यांना मुजरा करून त्याचं दर्शन देखील घेतलं. त्यानंतर मग माझं रोजचंच हे सुरू झालं, कारण जेव्हा मी झोपायची वेळ व्हायची, आत्तापासून कोजागिरी पौर्णिमेपासून आत्तापर्यंत तो श्वान घरी येतो आणि घरी आल्यानंतर डायरेक्ट घरात येतो. आणि मी त्या दिवशी काय केलं ना की त्याला घरातून बाहेर हाकललं आणि म्हटलं हे रोजच येतं की नाही. मी घराबाहेर त्याला पोळी फेकून टाकली, म्हटलं खा पोळी, पण तो त्याने त्या पोळीला तोंड देखील लावलं नाही. त्या दिवशी खरंच खूप दुःख झालं की नाही, स्वामी महाराज आले होते आणि त्यांना माझ्या घरात बसून जेवण करायचं आहे. मी किती वाईट आहे की त्यांना घराबाहेर ढकलते आणि त्यांना बाहेर पोळी फेकते. किती हुशार आहे बघा, त्याने त्या पोळीला तोंड लावलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं की म्हटलं की आज तो श्वान येणारच नाही, कारण त्याला मी ढकललं आहे, बाहेर काढलं आहे, स्वामी माझ्यावरती आता नाराज झाले आहे. मग मी काय केलं, त्या दिवशी पुरणपोळी बनवलेली होती आणि स्वामींना दूध आणि पोळी ही नैवेद्य दाखवलेला होता. त्या दिवशी अक्षरशः मला त्या पोळीचे लक्षातच राहिले नाही. स्वामींना वाढले हे तसंच स्वामींपुढे होतं. ज्यावेळेस मी भांडे वगैरे घासली आणि बघितलं तर म्हटलं अरे बापरे, स्वामींचं नैवेद्याचं ताट तसंच राहिलं, खाण्याचं लक्षातच राहिलं नाही, आता याचं काय करावं, मी असा प्रश्न पडला होता. म्हटलं की स्वामी आज जेवायलाही येणार नाही असं मनामध्ये येत होतं. त्याचवेळी मी झोपणार तोच तो श्वान पुन्हा आला आणि खरंच मग मी ते ताट पुन्हा त्याच्यापुढे ठेवलं आणि त्याने ते खूप छान खाल्लं. त्यावेळेस खूप छान वाटलं आणि खरंच म्हटलं स्वामी तुमची कृपा ही माझ्यावरती अशीच राहू द्या, माझ्यावरती आणि प्रत्येक जो कोणी दुःख दुःखित आहे, पीडित आहे त्याच्यावरती ही कृपा तुमची राहू द्या, सर्वांना सुखी ठेवा, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.